श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. मित्रांनो, हे गुरुमाऊली आपण प्रत्येक भक्तांना नेहमी सांगत असतात, प्रेमळ भक्ता, किती जरी अडचणी आली तुला या जीवनामध्ये तरी कधी हार मानू नको बरं, कारण जो हार मानतो तो कधी जीवनामध्ये पुढे जात नसतो. म्हणून लक्षात घ्या, नेहमी जीवनामध्ये पुढे जाण्यासाठी भगवंतांचा आधार घेणं हे सर्वात मोठी गोष्ट आहे. आणि भगवंतांचं आधार जर तुम्हाला घ्यायचे असेल तर सर्वप्रथम भगवंतांचे नामस्मरण करा, म्हणजे भगवंतांची प्राप्ती नक्की तुम्हाला होईल. बाळूमामा म्हणत असतात, चांगली भूमिका, चांगले ध्येय आणि चांगले विचार असणारे भक्त नेहमी माझ्या आठवणीत असतात बरं, त्यांना मी कधीही विसरत नसतो. म्हणून भक्तांनो, या सर्व गोष्टी तुमच्या चांगल्या असू द्या. नेहमी आनंदापेक्षाही मोठा असा एक आनंद असतो आणि त्यालाच तो मिळतो जो स्वतःला विसरून नक्की इतरांना नेहमी आनंदी करण्याचा प्रयत्न करतो. पक्षी जेव्हा जिवंत होत असतो ना भक्तांनो, तेव्हा तो नेहमी किड्या मुंग्यांना खातो, पण जेव्हा पक्षी मरण पावतो तेव्हा तेच किडे मुंग्या त्या पक्षाला खातात. वेळ आणि स्थिती केव्हाही बदलू शकते बरं. कोणाचा अपमान कधी करू नका आणि कोणाला कधी कमीही लेखू नका. नेहमी स्वतःला चांगलं लेखा व स्वतःचे नेहमी स्वतः कौतुक करा. प्रेमळ भक्तांनो, ज्याचा असतो मामांवरती अटूट असा विश्वास त्याला नक्की मामा देत असतात नेहमी साथ. म्हणून विश्वास ठेवा, हे भगवंत नेहमी आपण सर्व भक्तांच्या पाठीशी आहेत आहेत. चांगल्या गोष्टी त्यांनाच मिळत असतात जे सर्वात जास्त संयम ठेवतात, म्हणजे सर्वात जास्त वाट पाहत असतात. आणि लक्षात ठेवा, अधिक चांगल्या आणि त्यापेक्षा नक्कीच चांगल्या गोष्टी त्यांनाच मिळतात जे सातत्याने प्रयत्न करतात. पण सर्वोत्तम गोष्ट मात्र त्यांनाच मिळते बरं, जे आपल्या प्रयत्नांवर अटूट असा विश्वास ठेवून नेहमी भगवंतांना आपलं मानत असतात. भलेही स्वतःची क्र प्रगती भक्ता कम कर तरी देखील चालेल, काही हरकत नाही, पण तुझ्यामुळे कधी कुणाचे नुकसान व्हायला नको बरं, इतकं ध्यानात ठेव. हे मात्र खरं आहे. कोकिलेच्या मुंजळ सुरांनी, फुलांच्या हुळवार सुगंधांनी आणि सूर्याच्या कोमल किरणांनी बहरलेली सकाळ जर तुम्हाला अनुभवायची असेल तर तुमच्यासाठी एक पर्याय आहे बघा, तो म्हणजे कष्ट आणि स्वतःवरती विश्वास. लोक जेव्हा तुमच्या विरोधात बोलतील, आवाज वाढवतील, तेव्हा अजिबात घाबरू नका. फक्त आणि फक्त एक गोष्ट मात्र त्यावेळी लक्षात ठेवा की प्रत्येक खेळामध्ये प्रेक्षक नेहमी आवाज करत असतात, तर खेळाडू नाही. खेळाडूला फक्त आणि फक्त जिंकायचे असते. आणि म्हणून भगवंतांवरतीही विश्वास ठेवा की ते तुमच्या सोबत आहे. रात्र ओसरली आणि दिवस ओजाडला. तुम्हाला नक्की भगवंतांचा आशीर्वाद मिळावा यासाठी प्रत्येकजण भगवंतांचे नाम घेत राहिला. भगवंतांचे नाम घ्यायचे असेल तर सर्वप्रथम भगवंतांना नक्की पूर्णपणे स्वतः निस्वार्थ मनाने त्यांचे नाम घ्या व नेहमी भगवंत तुम्हाला नक्की प्राप्त होतील. मित्रांनो, हे गुरुमाऊली आपण सर्व भक्तांच्या पाठीशी असतात, म्हणून आपण सर्वांना नेहमी भगवंतांवरती निस्वार्थ मनाने नेहमी विश्वास ठेवायचा आहे व नेहमी या भगवंतांना नक्कीच आपलं मानायचं आहे. देव सांगत असतात, माझ्या पे प्रेमळ भक्ता, एक गोष्ट नेहमी लक्षात घे, तुला जीवनामध्ये चांगलं कुटुंब आणि जीवाला जीव देणारे मित्र भेटणं हे स म्हणजे दुसरं काही नसून जिवंतपणीच मिळालेलं स्वर्ग आहे. आणि हे स्वर्ग मी निश्चिंतपणे सांगतो तुला दिलेलं आहे. फक्त त्यांना ओळखायला शिक की कोण तसं आहे आणि नक्की तशा प्रकारे कोण आहे आणि कोण नाही. नाती तयार होतात हेच खूप आहे, सर्व आनंदी आहे हेच खूप आहे. दरवेळी प्रत्येकाची सोबत होईल असं अजिबात नसतं बरं. एकमेकांची आठवण काढतो आहोत हेच प्रचंड जास्त खूप आहे. मित्रांनो, भगवंत सांगत असतात, प्रेमळ भक्ता, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, ध्येय गाठण्यासाठी आटोआट प्रयत्न कर. संकटे आली तरी हरकत नाहीत, कारण नक्की उशिरा मिळणारे ध्येय, उशिरा मिळणारे यश मात्र आपल्याला आपल्या जीवनामध्ये भरपूर असे सुख देत असतात. नक्कीच हे खरं आहे. मित्रांनो, हे गुरुराया प्रत्येक भक्तांना सांगत असतात, प्रेमळ भक्ता, हा वेळ नक्की तुझा जाईल, फक्त विश्वास ठेव तू स्वतःवर व माझ्यावर. नक्की आम्ही अजून गेलेलो नाही, आम्ही नक्की अजूनही तुझ्या सोबत आहे. म्हणून फक्त आणि फक्त निस्वार्थ मनाने भगवंतांवरती विश्वास ठेवा आणि पूर्णपणे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये हव्या त्या गोष्टी प्राप्त करा. मित्रांनो, हे गुरुमाऊली आपण सर्व भक्तांच्या पाठीशी आहेत. ह्यापेक्षा मौल्यवान आणि किमतीची कोणतीही गोष्ट आपल्याला नक्की या देवानी दिले नाही. म्हणून विश्वास ठेवा, ज्याच्या पाठीशी असते या गुरुमाऊलींची शक्ती तो नेहमी असतो सुखी. मनातले अबोल संकेत ज्यांना न बोलता कळतात ना, त्यांच्याशीच मन नक्की नाती जुळतात. जीव जग जीवन जगण्याची कला फक्त त्यांनाच माहिती असते जे स्वतःसोबत दुसऱ्याच्याही आनंदाचा विचार करतात आणि नेहमी भगवंतांचे नामस्मरण करत असतात. मी मित्रांनो, भगवंत सांगत असतात, प्रिय भक्ता, संयमाने केलेला एक चांगला विचार अनेक वाईट विचारांना मात्र नाहीसा करतो. म्हणून शांत मनानेच कर, मात्र सर्वात मोठा व सर्वात श्रेष्ठ विचार कर. नक्की आम्ही तुझ्या सोबत सोबत आहोत. जगण्याचा आनंद हा आपल्या अवतीभोवती असतो. मित्रांनो, फक्त आणि फक्त त्याला शोधायला मात्र आपण सर्वांना यावं लागतो. फरक मात्र. मित्रांनो, असेच मामांचे संदेश प्रत्येक मामांच्या भक्तांकडे जरूर शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला हे संदेश ऐकायला मिळतील व प्रत्येकजण हे संदेश आनंदाने ऐकेल. प्रिय भक्तांनो, नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, एका मिनिटामध्ये आपलं सर्वांचं आयुष्य नक्की बदलू शकत नसतं, मात्र त्या एका मिनिटामध्ये घेतलेला सर्वश्रेष्ठ विचार मात्र आपल्या जीवनाला नक्की बदलू शकतं. कोणी कोणाला काही द्यावे ही अपेक्षा कधी कोणाची नसावी. दोन शब्द गोड बोलावे हेच लाख मोलाचे असते, बाकी सर्व काही खोटे असते. मनस्थिती खंबीर असली की माणूस कोणत्याही परिस्थितीला आरामात सोबत समोर जाऊ शकतो. आणि सर्वप्रथम भगवंत त्यासाठी सर्वप्रथम वाईट परिस्थिती करतात, जेणेकरून माणसाची मनस्थिती स्थिर राहावी, त्याला प्रत्येक गोष्टीची आतोआत जाणीव राहावी, यासाठी भगवंत सर्वप्रथम परिस्थिती वाईट करत असतात. म्हणून उदास होऊ नका की जीवनामध्ये पूर्णपणे आपल्या दुःख आहे, आपल्याला आपले मोठे आणि उंच ध्येय प्राप्त झालं नाही म्हणजे काय झालं, पुन्हा एकदा सुरुवात करणे म्हणजेच असते यश मोठ्या प्रमाणात गाठणे. म्हणून चांगल्या प्रमाणात नक्की प्रयत्न करा. मित्रांनो, देव सांगत असतात, पावसाला माहितीसुद्धा नसतं बरं का मातीतून काय उगवणार, तो फक्त आणि फक्त मनसोक्त कोसळून जातो. आयुष्यही असंच जगावं, काय होणार, कसं होणार आणि कधी होणार हे कधीही न पाहता, याचा विचारही न करता नेहमी मनसोक्त जगावं. आपला दिवस नक्कीच चांगला जाईल व आनंदी जाईल. मित्रांनो, सुख आहे सगळ्यांजवळ, पण ते अनुभवायला मात्र कोणाला वेळ नाही. इतरांकडे सोडा, पण स्वतःकडे नक्कीच बघायला वेळ नाही. जगण्यासाठी चाललेल्या धावपळीत आज जगायलाच वेळ नाही. सगळ्यांसाठी नावं आणि नंबर मोबाईलमध्ये मात्र सेव्ह आहेत बरं, पण चार शब्द बोलायला मात्र कोणालाही वेळ नाही आणि कोणालाही या जीवनामध्ये आनंदी जीवन जगायला नक्की वेळ नाही. फक्त विश्वास ठेवा की तुमचंही जीवन नक्की चांगल्या प्रकारे आनंदी होऊन जाईल. मित्रांनो, अनेकदा आपल्याला पूर्णपणे राग आला तर आपण लगेच आबोळा धरतो, पण त्यामुळे संवादाचे नक्की दरवाजे मात्र बंद होऊन जातात हे आपल्याला पुन्हा कळते आणि परिस्थिती अधिक चिघळत नक्की जाते. शेवटी संवाद हा सगळ्या समस्यावरचा उत्तम उपाय आहे. म्हणून संवादाचे दरवाजे कधी बंद करू नका. हे सर्वात वाईट आहे आणि जीवनामध्ये याने माणूस पूर्णपणे घोटाळून जातो. त्याला पुढे काय करायचे आणि आता काय करायचे यामध्येच तो अडकून राहतो आणि जीवनामध्ये नेहमी मागे राहतो. देव सांगतात, जर प्रत्येकाने आपला नक्की विचार करताना दुसऱ्यांच्या मनाचा व मनाचा नक्की विचार केला तर नात्यात किंवा मैत्रीत कधी दुरावा व वाईटपणा नक्की येणार नाही. हे देखील तितकं खरं आहे. भगवंत नेहमी सांगत असतात, माझ्या प्रेमळ भक्ता, लाख नाही कमावले पण लाख मोलाची माणसं जर तू कमवलीस असतील तर मी सांगू इच्छितो, तुझ्यासारखी नक्की सुखी व्यक्ती कोणी या जगामध्ये नसेल. होऊन गेलेल्या किंवा होणार असलेल्या गोष्टींची चिंता करू नको. फक्त मनस मनस्ता मनस्ताप वाढतो याने, आत्मविश्वास कधी याने वाढत नसतो. अश्रूंची किंमत नसते, पण योग्य वेळी येऊन जो पुसून जातो ना, मात्र त्या व्यक्तीची मात्र भरपूर किंमत असते, ते म्हणजे भगवंतांकडे. नक्की लक्षात ठेवा, भगवंतांचे मन जिंकण्यासाठी, या ब्रह्मांड मालकांचे मन जिंकण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला निस्वार्थ मनाने त्यांची भक्ती करायची आहे आणि नेहमी जीवनामध्ये पुढे जायचं आहे. मित्रांनो, सर्वांना गारगार नक्की जीवन व थंडगार नक्की जीवन हवे असते. कोणाला नक्की गरम जीवन हवे नसते. मात्र लक्षात ठेवा, त्यासाठी तुम्हाला गरम जीवनाला नक्की सामोरे जावं लागते, हे देखील लक्षात ठेवावे. आपल्या शब्दांना स्पर्श कधी करू शकत नाही, पण मनाला स्पर्श करण्यासाठी मात्र नेहमी ताकद ही पूर्णपणे शब्दात आहे बरं, हे मात्र आपण सर्वांना माहिती असणे महत्त्वाचं आहे. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जगाला काय आवडते ते कधी करायला जाऊ नका, मात्र तुमच्या मनाला जेही वाटते ते मात्र करा. आत्मविश्वास अशी शक्ती आहे जी तुम्हाला नक्की पायथ्यावरून शिखरावर काही क्षणात पोहोचू शकते. आत्मविश्वास असला की माणूस कसल्याही संकटांना सहज तोंड देऊ शकतो व त्या संकटांना नक्की दूर फेकू शकतो. मनापासून लिहिलेल्या गोष्टी मनाला स्पर्श करून जातील, त्या नेहमीच काहीतरी वेगळं बोलून जातील. काही माणसं भेटून बदलत असतात आणि काही माणसांना नक्की भेटून मात्र आयुष्य बदलून नक्की घडून येत असतं. लक्षात ठेवा, वाईट माणसं जर आपल्याला भेटली तर त्यामध्ये सर्वात मोठा अनुभव मात्र आपल्याला मिळतो, जो कितीही पैसे आपण दिले तरीही तसा अनुभव मिळणं मात्र शक्य आहे. म्हणून लक्षात ठेवा, तुम्हाला सर्वप्रथम जीवनामध्ये अनुभव घ्यायचे आहेत आणि शिक्षण घ्यायचं आहे. पावसाचा एक थेंब तसा छोटासा छोटासा असतो बरं, मात्र खाली पडताच कधी ओंगळून जातो हे सुद्धा आपल्याला कधी कळत नसते. तरीही त्या थेंबांची आतुरता मात्र सर्वांना असते. जशी तुम्हाला नेहमी पूर्णपणे भगवंतांच्या आशीर्वादांची अपेक्षा असते. तवस जीवन आणि जेवण सगळं पोटासाठीच खेळ आहे. कोणी उपाशी तर कोणी तुपाशी, हा तर नियतीचा डाव आहे. लढला तो जगला आणि हरला तो मात्र इथे संपला, बाकी सर्व काही व्यर्थ आहे. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, जीवनात उंची गाठण्यासाठी एखादी पदवी हवीच असते असे कधी नसते. कारण मधुरवाणी आणि चांगली वागणूक व भगवंतांचा आशीर्वाद व एखाद्या सामान्य व्यक्तीलाही असामान्य नक्की पूर्णपणे बनवू शकते. म्हणून लक्षात ठेवा, तुम्हाला पूर्णपणे उंची गाठायचं असेल तर आत्मविश्वास हा शब्द तुमच्या मनामध्ये ठेवा आणि शवा समाधान या मनालाही तुमच्यात नक्की जाऊ द्या. मनासारखे नक्कीच घडण्यासारखी मनाविरुद्ध दिवस मात्र प्रत्येकाला काढावे लागतात. तुमची प्रतिमा निर्माण करणं हे भक्तांनो फक्त तुमच्या हातात असतं. आम्ही मात्र तुम्हाला प्रत्येक कष्टाला फळ देण्याचं फळ देण्याचं मात्र प्रत्येक कार्य आमच्यात असतं. नक्की तुम्ही जितकी प्रयत्न करतात त्यापेक्षा जास्त फळ आम्ही तुम्हाला देऊ. त्यासाठी तुम्हाला तुमचे चांगले कर्म मात्र करावे लागतील. देव सांगत असतात, प्रिय भक्ता, मनातून येणाऱ्या आठवणी कोणीतरी समजवणारं असावं असं प्रत्येकाला वाटतं, मात्र ते शक्य कोणाचं तरी होतं आणि कोणाचं तरी नक्की होत नसतं. देव सांगत असतात, शब्द अंतरीचे असतात, दोष मात्र जिभेला लागतो. नक्कीच मन स्वतःचे असते, मात्र जुरावे मात्र इतरांसाठी लागते. ठेच पायाला लागते, वेदना मात्र आपल्या मनाला होतील. हीच ती खरी नाती असतात की जी नेहमी एकमेकांच्या वेदना समजतात व जाणून घेतात. मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, या गुरुमाऊलींचा आशीर्वाद आपण सर्व भक्तांवरती आहे. फक्त आपल्याला विश्वास ठेवायचा आहे की कोणीतरी आहे जो आपल्याला हारू देणार नाही, कोणीतरी आहे जे आपल्या प्रत्येक प्रयत्न, आपले प्रत्येक संघर्ष पाहतोय. नक्की यावरती आपला विश्वास ठाम असला तर आपला नक्की आपले यशही आपले ध्येयही आपलेच आहे हे देखील ठामपणे सांगा. संघर्ष नक्की तुम्हाला एक ना एक दिवस रडवेल, मात्र तुमचं आयुष्य चांगल्या पद्धतीने घडवेल. मित्रांनो, आजचा भगवंतांचा प्रेमळ आणि भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी तुम्हीही तुमचा किमतीचा वेळ दिलेला असेल तर धन्यवाद. भेटूया आपण एका पुढील मामांच्या संदेशाद्वारे.